का ग ए टवळे, माझ्या नवऱ्याने तुला काय विचारलं होतं? फक्त रात्री फोनवरच बोलायला म्हणत होता की, तरी पण तुला भाव चढला होता वय ग. हा काय म्हणली होती तुम्हाला?
काय नाही म्हणजे नवरा आहे घरी म्हणते.
नवरा घरी आहे तर मग काय दोन मिनिटं तुला बोलायला वेळ नाही वेळ. असल्यानं मस्का मारत जाऊ नका, दुसरी एखादी बघत जाऊ बोलायला. असल्या रिकाम टेकड्या बाया.
सपना एक नाव घे की.
नाव घेऊ?
हा.
केंद्रात केंद्र सोळा केंद्र, माझ्या नशिबी पडलं असलं काळं बेंद्र.
हम्म.
उन्हाळ्यात बायकांनी कितीही उसाचा रस, ताक, लस्सी थंड पिऊ द्या, पण त्यांच्या काळजाला खरा गारवा तर नवऱ्याला भांडण करूनच भेटते.
आमच्या पुरीचा गळा ना कोकिळीसारखा गळा आहे आमच्या पुरीचा.
अहो आमची पोरगी अशी हरणासारखी.
आमच्या पुरीची मान मोरासारखी.
आमची पोरगी गरीब गाय एकदम.
तुमच्या पोरीमध्ये नेमकं माणसाचे गुण आहेत का नाहीत?
तू रात्री झोपेत मला शिव्या देऊ लागलीस का?
हा तुझा भास होता.
भास म्हणजे?
की मी झोपेत होती.
ज्या ज्या लोकांशी माझं बिलकुल जमत नाही ना, त्याच लोकांशी माझ्या कारभारांचं एकदम छान जमतं. कसं काय माहित नाही.
आजपासून आहे ना मी लवकर झोपणार आणि लवकर उठणार आहे.
का ब्लॉक केलं काय त्या सटवीनं?
खतम, बाय बाय.
अरे आज मी पॅरासिटमॉल गोळीला येड्यात काढली.
कस काय?
मला ताप नसतानाही गोळी खाल्ली. आता गोळी पूर्ण शरीरात हुडकत फिरणार, ताप कुठं आहे म्हणून.
वळी येड्याचा बाजार आहे. कुठल्या मुहूर्तावर झालाय का तुझा जन्म? या घरला.
ग तुला पाहुणं बघायला तर ते काय झालं ग?
मला नाही पसंत पडला.
पसंत पडलं नाही? अगं चिकना देखना म्हणत बसू नकोस ग, मिळेल त्यात ऍडजस्ट कर, नाहीतर टकला मिळेल.
भावानो तुम्हाला मी खरं सांगते, दुसऱ्याची कार्टी सांभाळणं खूप कठीण काम असते.
तू कोणाचं कार्ट सांभाळतेस?
सासूबाईचं.
इडा पिडा टळू दे आणि जे लोक रिप्लाय देत नाहीत त्यांचा भर उन्हाळ्यात एसी, कूलर आणि फॅन बंद पडू दे.
जेव्हा नवरा गोड बोलतो ना तेव्हा असं वाटतं जगात याच्यासारखा दुसरा कोणीच नाही, आणि जेव्हा भांडण होतं ना तेव्हा असं वाटतं याच्यासारखा खडूस कोणीच नाही.
नाव काय तुझं?
सुचिता.
तुझं आणि माझ्या पोराचं किती दिवसापासून प्रेम आहे?
तीन वर्षापासून.
ओके, मग आता लग्नाचं बघावं लागेल. पण मी एक प्रश्न विचारू का?
हो विचारा ना.
त्याला हो कस काय बोललीस तू?
मी त्याला पंधरा वेगवेगळ्या इंस्टाग्राम आयडी वरून मेसेज केला होता, तरी त्यांनी मला हो म्हटलं. तर ह्याच्यानेच कळतं त्याचं माझ्यावर किती प्रेम आहे आणि तो माझ्यासाठी किती प्रामाणिक आहे.
ओ काकी, काकी, का उठून जातायत? मला त्याच्यासोबत पळून जायचं, तुम्ही काय इथून आमच्या इथून पळून जातायत? आम तीन वर्षाचं प्रेम आहे. अरे, आता माझ्यावर काय रुसलंय? खऱ्याचा जमानाच नाही.
काय करता आशा ताई? काय नाही व, साफसफाई चालली घरातली. काय झालं? अहो, काल येताना ना तुमचे मिस्टर आणि मी एकाच रिक्षात आलतो. हा. तुमचे मिस्टर ना मोबाईल मध्ये काहीतरी करत होते हो. तुम्ही त्यांचा मोबाईल चेक नाही करत काय?
नाही नाही, मी त्यांचा मोबाईल नसते चेक करीत.
का हो?
त्यांचं म्हणणं काय आहे का त्या छोट्याशा दीड दमडीच्या मोबाईल मुळे ना दोघा नवरा बायको मध्ये भांडणं नकोयत ना, म्हणून ते येता येताच रिक्षामध्ये बसले ना, येता येताच सगळं डिलीट करून टाकतात आणि मग घरी येतात.
बिचारा माझा नवरा मला सुधरवता सुधरवता स्वतःच भांडखोर झाला आणि आता माझ्यापेक्षा तर जास्त तोच भांडतो.
अजय, कुठे चाललायस?
हॉस्पिटल ड्युटीला चाललंय.
अरे, दोन दिवस झालं माझं डोकं खूप दुखतंय, जरा बघ ना.
एक काम कर, आता माझ्याकडची गोळी संपल्या, तू मेडिकल मध्ये जा आणि पॅरासिटामॉल घेऊन ये.
अरे, काल मम्मीच्या पोटात दुखत होतं तरी पण तू पॅरासिटामॉल दिलतीस, आज माझं डोकं दुखतंय तरी पण तू पॅरासिटामॉल देतोयस. ही गोळी सगळ्या आजारावर काम करते का?
माहित नाही.
मग तू सारखं पॅरासिटामॉलच का देतोस?
अगं, मला एकच गोळीचं नाव पाठ आहे.